रांजणगाव एमआयडीसी पोलीस स्टेशन हद्दीतील औद्योगिक वसाहतीमध्ये दोन अनोळखी व्यक्तींनी पायी जाणाऱ्या कामगारास विचारपूस करत लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं अंधारामध्ये घेऊन जाऊन त्याच हातानं मारहाण करून त्याचा मोबाईल घेऊन त्यावरून फोनपेद्वारे एक हजार रुपये घेतले आणि फिर्यादी यांचे कानातील एअरबड्स जबरदस्तीनं काढून घेऊन तेथून निघून गेले होते. सदर प्रकरणी कामगार फिर्यादी मोहम्मद आदिल अन्सारी, सध्या राहणार ढोकसांगवी, पाचंगे वस्ती, तालुका शिरूर, जिल्हा पुणे, मूळ राहणार भारतगंज, प्रयागराज, उत्तर प्रदेश यांच्या फिर्यादीवरून दोन्ही अनोळखी इसमांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बहुतांश कंपन्यांमध्ये तीन शिफ्टमध्ये काम चालत असल्यानं रात्रीच्या वेळी देखील कामगारांची ये जा चालू असते. याचाच फायदा घेऊन दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास एका कंपनीतील कामगार कंपनीतून सुटल्यावर पायी चालत घरी ढोकसावंगी पाचंगे वस्तीकडे जात असताना एका हिरो होंडा मोटरसायकलवरून दोन अनोळखी व्यक्तींनी येऊन पायी जाणाऱ्या कामगारास कोठे राहतो वगैरे विचारपूस करत लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं अंधारामध्ये घेऊन जाऊन त्यास हातानं मारहाण करून त्याचा मोबाईल घेऊन त्यावरून फोनपेद्वारे एक हजार रुपये घेतले आणि फिर्यादी यांच्या कानातील एअरबड्स जबरदस्तीनं काढून घेऊन निघून गेले होते. सदर प्रकरणी कामगार यांच्या फिर्यादीवरून दोन अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक महादेव वाघमोडे यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील अनोळखी आरोपितांचा शोध घेणं याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार तपास पथकानं गोपनीय माहितीच्या आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्ह्यातील दोन्ही आरोपींची नावे पत्ता निष्पन्न करत आरोपी नामे आकाश निळकंठ हणवते, वयवर्ष बावीस, मूळ राहणार देवठाणा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी, नवनाथ भाऊराव कोल्हे, वयवर्ष अठ्ठावीस, मूळ राहणार तारला, तालुका जिल्हा जालना यांना ताब्यात घेऊन दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्यातील अटक आरोपींकडे सखोल तपास केला असता अटक आरोपी देखील एका कंपनीत कामास असल्यानं आणि ते कामावरून घरी जात असताना फिर्यादीस मोटरसायकलवर लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं अंधारामध्ये घेऊन जाऊन सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. सदर गुन्ह्यातील अटक आरोपीकडून गुन्ह्यात चोरीस गेलेली रोख रक्कम आणि एअरबड्स असे एकोणीसशे रुपये मुद्देमाल तसेच चाळीस हजार रुपये किमतीची हिरो स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक एम एच बावीस बी डी चोवीस शून्य आठ असा एकूण एक्केचाळीस हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.